राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रडल्याशिवाय आईसुद्धा बाळाला पाजीत नाही अशी परिस्थिती आहे. आणि मी विसरून जातो, माझ्या लक्षात राहत नाही. पण कोण सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करून घ्या आणि लाईक तर तुम्ही करताच, त्याबद्दल काय वाद नाही. हां, 15-20 हजारात 500-600 वाईट लाईक आपल्याला कधी कधी हजारसुद्धा मिळतात, काय फरक पडत नाही. आजची जी घटना आहे ह्या घटनेतून थोडंसं एक प्रबोधनाचाच विषय होणार आहे, पण ती जाणून घेत असताना बारीक सारीक मुद्द्यांच्या ध्यान ठेवा. नुसती स्टोरी महत्त्वाची नाही, स्टोरीच्या अनुषंगाने काही महत्त्वपूर्ण माहिती सांगायचा माझा प्रयत्न असतो. आणि बऱ्याच जणांना माहिती असते, बऱ्याच जणांना नवीन विषय असतो ते, म्हणून थोडंसं चुकलं मागलं तर पदरात घ्या, काय विषय नाही. उत्तर प्रदेश आणि त्या ठिकाणचा दतिया जिल्हा आणि त्या ठिकाणचं सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन, त्या सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना आहे. आणि घटना घडलेलं आज 9 दिवस झाल्यात. 17 तारखेला घटना घडली आणि आज साधारण 27 तारीख असं, म्हणजे 10 दिवस धरून चला आजच्या दिवसासकट. विषय असा आहे, रवी गोपाल वंशकार हा इसम, त्याच्याकडं कमांडर, कमांडर म्हणजे महिंद्रा कमांडर म्हणून जुनी गाडी असते बघा, एक नंबर गाडी, दणकट गाडी, बक्कम गाडी आणि 1 लिटरला 18 18 19 आवरेज देणारी गाडी. सीटं व्हायचं त्याने आपला सीटाचा धंदा त्याचा आणि ड्रायव्हर माणूस. पण हा जो रवी आहे, ह्या रवीची जी मेथड आहे किंवा जी विचार करण्याची पद्धती, विचार करण्याची क्षमता आहे, ही आपण जाणून घेणं फार गरजेचं आहे. हा माणूस डोक्यावर बर्फा ठेवणारा माणूस, प्युअर गांधीवादी आणि खूप सोशिकपणा, सहनशीलता ही त्या माणसाकडे जबरदस्त आहे. हा जो रवी आणि रास तुलाची, त्यात काही विषय नाही. रवी म्हणल्यावर तुला. आता ह्या रवीचा विषय असा आहे, ह्या रवीला त्याची जी बायको आहे पूजा रवी वंशकार, ह्या दोघांचं लग्न झालं. लग्नानंतर प्रपंचाला सुरुवात झाली. तो रवी म्हणायचा, मी 500 कमवू, 300 कमवू, रोज कधी कधी 200च रुपये येऊन दे, मी स्वतः उपाशी राहीन, पण तुला बायकोला सांगणं होतं, तुला आणि आपल्या पोरांना कमी पडून देणार नाही. फक्त काही विषय असं ना, चुकलं माकलं पदरात घेऊन माझा गरिबाचा प्रपंच कर बा. आणि बऱ्याचशा नवऱ्यांची अशी अपेक्षा असते की नवऱ्याला सुद्धा लय वाटतं वा आपल्या बायकोने 5 तोळ्याचा दागिना घालून फिरावा, पण बऱ्याच वेळा ते शक्य नसतं. आता तर 80,000 85,000 रुपये तोळा झाला आहे, आता तर विषयच नाही. कर्नावळ बिनावळ टॅक्स पकडून, GST पकडून, हा लुटायचं कुठली जागा नाही सोडलेली. आता हा जो रवी आहे, हा रवी वय वर्ष त्याचं साधारणपणे 32 वर्षाचा झाला आहे. त्याला 2 मुलं झाल्यात, एक मुलगी आहे, अशी एकूण 3 मुलं आहेत. मुलं शाळेत जायला लागली. लग्नाला 11 वर्ष पूर्ण झाल्यात आणि 11 वर्ष झाल्यानंतर ही जी पूजा आहे त्याची बायको, ह्या पूजाला आता काय ही मेथड नेमकी अनेक प्रकार, एखादी घटना घडायला अनेक प्रकार असू शकतात. ह्या पूजाला काय वाटलं असं देव जाणे की बाबा आपल्याला चांगला 20-21चा सनाट रगाट पाहिजे. हा लग्नानंतर 10-12 वर्षात बाया बऱ्यापैकी पुरुषाची चव ओळखतात. उरफाट्या बोलणार, माघारी बोलणार, किरकोळ गोष्टी त्याची किंमत करणार, घालून पाडून बोलणार, लय त्यांचा मिजास असतो. पण ते गडी काय म्हणतो, जाऊन द्या बुवा, प्रपंच आहे, भांड्याला भांडं लागायचं, जाऊन द्या मरू द्या म्हणतो, असा विषय असतो. आता ह्या रवीला ती किती काही बोलायची ही करायची तरी हा आपला शांत. संध्याकाळी काय असेल ते 400 300 500 700 घाल लावायचा, 200-300 डिझेल टाकायचा आणि बाकीचे पैसे त्या बायकोच्या देव तुला घर खर्च असतो, ही माझी कमाई ठेव बुवा आणि तू जग आम्हाला बी जगव, सुखी राहण्याचा प्रयत्न करून. अशा प्रकारचा हा रवी. त्याच्या बायकोला काय कुठून दुर्बुद्ध्या सुचली, तिने त्यांच्याच बायकोतला एक ही मुलगा आहे, त्याचं वय 20 आहे, रजत कुमार. हा रजत कुमार ह्या मुलाशी त्या महिलेने अनैतिक संबंध स्थापन केले, हे महत्त्वाचं आहे. आणि नवीन जी पोरं आहेत वयात आलेली किंवा नवीन जी तुंबलेली पोरं आहेत, ह्यांचं कसं असतं की म्हणजे सुखी लकडी चलती है, गीली लकडी जलती है, हमको कुंवारी ना मिली तो बाल बच्चे वाले भी चलती है, अशा प्रकारची बरीच आहेत तरुण. आता ठराविक तरुणांचा गोल असतो, ठराविक तरुण आयुष्यात सक्सेस होण्यासाठी आतबत असतात, पण बाकीचं गबाळ आहे ना, ही खरबुडं तुम्हाला सांगतो लई दिवस जगत बी नाही ती. त्यांना प्रचंड व्यसनं बिसनं सगळे त्यांनी, हा ती सगळे पावले चालत ती स्मशानभूमीची वाट, अशा प्रकारे चाललेली पोरं आहेत. त्याच्यातलंच एक होतं तिथे रंगीत केसन, तीन जीनचे पॅन्टन, एवढंच कंबार, पण ती तरवाट असतात कारण ते ती वय कमी असतं त्यांचं, असा विषय. आणि मग त्याला गोपशात घेतल्यावर ती बी आलं भाऊ गोपशात, रंगारंग कार्यक्रम चालू झाला. आता होऊन द्या कार्यक्रम चालू, पण ती पोरगं काय म्हणलं, त्यांनी एक कला अवगत केली, कुठली की बाबा ते म्हणजे पैसे कमावण्याची कला. कला म्हणलं की तुम्हाला काही डोक्यात येतं तुमच्या. तो म्हणला मी चायनीजचा गाडा परफेक्ट चालू शकतो. त्यांनी शिकला असेल कुठं किंवा गेला असेल कोणाच्या हाताखाली, ते नेपाळ बिपाळ येतात बघा इकडे, ते सपाट तोंडाचे बारकाल डोळं. गेला तो म्हणला मी चायनीज चालवतो आणि तू माझ्याबरोबर पळून चल. म्हणजे कुठं जायचं? म्हणजे दिल्लीला जाऊ आपण, दिल्ली NCR Noida sector number 13मध्ये जाऊ म्हणला. चला म्हणला. गेले पळून दोघं जण, पूजाला घेऊन गेला. आता पोरं घरी शाळेतून आली, हा गाडीहून घरी आला.
आणि म्हणला बायकोचा तर काय तपास नाही, काय भानगड झाली, काय भानगड झाली. त्यांनी 24 तास होऊन गेले, ते तपास नाही, काय नाही, काय नाही. आणि फोन केला तिला तर ते फोन उचलत नव्हती, फक्त रिंग वाजायची. रीतसर त्याने पोलीस तक्रार केली मिसिंगची आणि फोन चालू होता, फक्त उचलत नव्हती. फोनच्या आधारे बरोबर तिसऱ्या दिवशी पोलिसांनी तिला कॅच केलं, त्याला पण केलं, दोघाला केलं त्या रजत कुमारला. रजत कुमार आता इथं हे नाव आहे ह्या 20 वर्षाच्या मुलाचं, पण रजत कुमार हे भारतभर फेमस नाव आहे. तुम्हाला सांगतो, रजत कुमार अशी व्यक्ती आहे, असा पत्रकार आहे की प्रचंड स्वाभिमानी आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून अटल बिहारी वाजपेयी असून सगळ्यांच्या मुलाखती घेतलेल्या. तुम्ही कधी रजत कुमार हे करा आणि खरा आणि सत्य पत्रकार आहे, त्यांचा आजकाल लई टिकत नाही. हा म्हणजे मोदीला सुद्धा डायरेक्ट प्रश्न विचारलेला माणूस आहे की 2 महिलांना नग्न करून मी मणिपूरमध्ये फिरवलं, तुम्ही अजून का गेला नाहीत, किंवा मीडियाला तुम्ही पूर्ण 5 वर्षात मुलाखतीच देत नाहीत, ह्याचं काय कारण आहे? असं डायरेक्ट बोलणारी माणसं फार कमी असेल तुम्हाला सांगतो. त्यांची सजा बी त्यांना मिळाली, पण जे असेल ते खरं आणि खरं लई लोकांना पटत नाही, इथं नरड्यात अडकतं. हा असा विषय असतो. ह्या घटनेमध्ये ते दोघांना ताब्यात घेतलं, त्याला बोलून घेतलं, घरी आणलं, पोलीस स्टेशनमध्ये आणलं. तर कायदा तुम्हाला तर माहिती आहे, कायदा हा महिलांच्या बाजूने आहे. एक महिला नवरा असताना, मुलं असताना परपुरुषाशी लिव्हिंगमध्ये राहू शकते, हा कायदा आहे, ध्यानात ठेवा. तो काय बोललाच नाही. ते पोलिसांनी त्याला सांगितलं होतं असं असं, पण म्हणलं असं द्या. तो आल्यानंतर तू पळून का गेली एवढं सुद्धा बिचारा म्हणला नाही. म्हणला ती लहान लेकरं आहेत, बाळ आहेत, आता याचा काय टेम्परेचर थोडं हलत असेल का, पण तो काय करतो, शांत डोक्याचा माणूस नाही म्हणला. ते पोरीच्या तोंडाकडे बघायचा, त्या 2 मुलांच्या तोंडाकडे बघायचा आणि त्याला म्हणायचं की त्या पोरीला शिकवावं, ह्यांना माझ्या पाचशेतून होता होईना एवढे शिक्षण करायचं त्याचं. म्हणजे त्या म्हणजे पुरुषाचं तसं बी तुम्हाला सांगतो, पुरुष कधी कधी बायकोने नाही डबा दिला तर तो बाहेर वडापाव खाऊन ड्युटी करतो. आजही परिस्थिती लोकलमध्ये भयंकर त्रासात हे करतो किंवा किती पण बाहेर त्रास होऊन पैशासाठी तो आदबत असतो फक्त आपल्या कुटुंबासाठी. आईवडील मग बायको पोर हे सोडून त्याला बी कोणी नसतं, त्यासाठी आदबत करता पुरुष असतो, पण त्याची व्हॅल्युएशनच असते समाजात किंवा कुटुंबात, असं अजिबात नाही. ही कलियुगी आहे. ते बायकोला म्हणला चल बाबा, ती पोरं वाट बघत्यात, त्यांना तुझ्या आईची गरज आहे, तू चल माघार. त्याच्या विनवणी केली, पण तू का पळून गेली ही सुद्धा त्याने विचार नाही, ध्यानात ठेवा. आली नांदायला परत पूजाबाई इथं. हा ती कसं आहे, ते पोरगा बी काय दिवस बामठ्याने महिना दीड महिना जाऊन दिला, पण चटक हा एक असा विषय, असं व्यसन आहे की दम निघत नाही. हिला बी खालून वरून त्रास व्हायचा आणि त्या पोऱ्याला बी त्रास व्हायचा त्या रजत कुमारला. आणि मग ह्याला जो रवी वंशकार ह्याला माहीत होतं की बाबा प्रयत्न करून बघायला हरकत नाही, जमलं तर जमलं की बाबा तुटलं तर तुटलं, पण त्याचं लक्ष होतं, कारण त्याच्या एक्झॅक्ट डोक्यात आलं होतं की कोणता पोरगा आहे जो आपल्या घरी येऊन गाण करतोय.
तारीख उजाडली 17 जुलै 2024, म्हणजे 10 दिवस झाले. ह्या दिवशी सकाळच्या पारी ते चौकात गेला, गाडी स्टँडच्या तिथं धक्क्याला लावली, सीटं भरली की निघायचं आपलं 2-3 सीटं, आपलं सीटं बरे थांबला होता तो, बसा बसा चला पुढल्या ह्याच्यात स्टॉपला नेऊन सोडतो अमकं तमकं. 4-5 सीटं आली, त्याची 10-12 सीटं त्याला एकदम आली, तो खुश झाला, लगेच गाडी स्टार्टर मारा निघाली. फक्त अर्धा किलोमीटर तिथून गाडी गेली, गाडीचा जॉईंट तुटला. जॉईंट तुटल्यानंतर ते पॅसेंजर उतरलं आणि ते आपलं बस निघून गेलं. हे साईडला तिथंच फिटरला फोन केला, म्हणा तेवढी गाडी घेऊन जा, आजचा दिवस तर काय बॉम्बाल्याच जमाई. मग ती आता हे कसं असतं, एखादं मारायचं म्हणल्यावर काहीतरी अशा घटना फक्त निमित्त देव मागं ठेवतो आणि उचला उचली बरोबर कळतो. हा, आणि चमडी चमडी स्पेशल दिवाने किंवा चमडी के दिवाने त्यांचा जितका त्यांना सेक्स करताना जितका ते आनंद घेत्यात, जितका हे घेत्यात, त्याच्यापेक्षा त्यांचा आनंद कशात परावर्तित होतो हे आपण बघू आता. हा, कारण ते फार त्याच्या आहारी गेलेले असतात, त्यांना वाटतं हे जगातलं एकमेव सुख आहे, ते ते स्वतःचं नाही लोकाचं, आणि त्याचा परिणाम काय होतो हे बघून आपण आता. ते आला बा तिथून तो घरी आला चलत चलत, याला बघितल्यावर तर ते चपापली जरा, पण ह्यानी त्याचे जे घर होतं त्या घराला बाहेरून असा कंपाऊंड होतं, त्या कंपाऊंडच्या आत लाकडं फोडायचं एक ठिकाणी, ते लाकडं फोडायची कुऱ्हाड लाकडं, तिकडं आतमध्ये खोली, आणि वरचं ते शेजारची बिल्डिंग होती ती 3 फूट अंतरा होती, म्हणजे तिकडच्या माणसानी पळत पळतून वरून जर उडी मारली तर ह्याच्या बिल्डिंगवर तो येऊ शकतो. आणि असंच चाललं होतं त्यांचं. तो पोरगा त्याने तिकडं पाहिला, तिकडं पाहिला की तो तिकडं खाली बसलाय. आईला मला आज काहीतरी यांचा खेळ करायचं डोक्यात आहे बुवा आता, आहे का नाही. आता ही हा म्हणला यांना पकडल्याशिवाय जमणार नाही. हा, कारण कसं आहे, मला वाटते सुधारले पण मला वाटत नाही, संशयाला दाट जागा आहे एखाद्या वेळेस ही खोटा रावायला चालेल बरं का. आता याचा खोटा कसा रवतो हीच बघतो आता. हे डोक्यात थोडी टेम्परेचर त्याचं हलायला लागलं थोडं, एवढा शांत माणूस असून की बाबा एक डाव दिला देवाला पोरांच्या तोंडाकडे बघून, पण आता हे जर असंच चालणार असेल तर हे माझा कार्यक्रम एखाद्याची करायला लागला, कारण आणि ते संवाद नवरा बऱ्याच वेळा मारला जातो. ती तिच्याकडे गेला आणि मला गाडीचा गोठाळा झाला आहे त्यामुळं आलो बा माघारी मी. आणि हिने सिग्नल बघितलाच होता प्रियकराचा. आईला म्हणली ही बेद मोकार इथं आलं, ह्याला कमीत कमी तासाभरासाठी बाहेर पाठवलं पाहिजे. मग हिने लगेच पटापटा यादी काढली सामानाची आणि थोडा कोथिंबीर बिथींबीर भाजीपाला, म्हणली एवढं घेऊ द्या तुम्ही आता, कारण तिला माहिती आहे जाऊन यायला कंप्लीट तास लागणार आहे, कारण त्यांचं भाजी मार्केट आणि ते लांब होतं तिथून थोडं. आईला म्हणला ह्याच्यामध्ये डोक्यात नाही, मला नंतर जातो ना, नाही नाही म्हणले नंतर नाही, आता थोडं झोपतो ना, नाही नाही आता नाही, लगेच जा. म्हणला बघू तर खरं काय बानगडी. याने नुसतं गेल्यावानी केलं, तुम्हाला सांगतो, बसला लांब जाऊन म्हणजे पण लक्ष ठेवून 15 मिनिटाचा कालावधी गेला असेल फक्त, की परत पंटर डोकावला, वरून उडी मारली, वरून उडी मारली की यांचा पाण्याच्या टाकीपासून तो खाली सरा सरा उतारला. याच्या डोक्यात आलं पंटर तर आताची गाड्या आता. मग हे म्हणला आता ह्यांचा रंगारंग कार्यक्रम चालू असतो, आता आत गेल्यावर काय तो काय म्हणजे पाया पडायला गेला नव्हता, हे तुम्हाला माहिती आहे. आत गेल्यावरती कसं असतं, ती मागचा पुढचा विचार न करता पाटकून एकमेकाला मिठीत घेतलं जातं आणि फोरप्ले चालू होतो. त्यांचं लय अवघड असतं ते. म्हणजे कसं आहे, हे जग ते ती प्रक्रियाच अशी आहे की ह्या जगाचा विसर पडतो. हा, फक्त कसं आहे, समोरची व्यक्ती ही आपली लग्नबंधनातली पाहिजे, एवढाच विषय. ती जर अनैतिक असेल ना तर ते काय कार्यक्रम होतो आपण बघू आता. आता त्यांनी कार्यक्रम त्यांचा चालू केला रंगारंग. कार्यक्रम चालू केल्याच्या पुढे ही म्हणली असं बा तासात उरक बा, तू लय दमदार माणूस आहे, अमकं तमकं. त्यांचं ते म्हणजे जे ऑर्डर आहे त्या ऑर्डरप्रमाणे पुढचा चालला असेल. तो जसा आत गेला, 5-10 मिनटं होऊन गेली, हा लगेच मला आज रेड हँडच पकडायचं. त्यांनी बाहेर आला की घराच्या पाठीमागं जाऊन पहिला पाठीमागची कडी लावून टाकली. याचा अर्थ त्या प्रियकराला पळून नाही जाता आलं पाहिजे. संपला विषय. बाहेर पटांगणात आला, कोपऱ्याच्या कडेला लाकडं फोडायची कुऱ्हाड होती, ती कुऱ्हाड हातात घेतली, ती दरवाजा बंद करून टाकला फकटाचा. आता दरवाजा बंद केल्याच्या पुढं लावला दार ठोकायला. दार ठोकायला आल्यावर आता शी कसं असतं माहिती आहे का, उंदीर किती बी मोठा असू द्या किंवा उंदीर किती बी खेळकर असू द्या, ह्या खेळकर उंदराला मांजराचं आणि बोक्याचं फार बी आहे बा, ती देवाने बनवलेलं आहे. हा, त्या उंदीर तो खेळता खेळताच त्याला ती दापकुनी आवाज आल्याबरोबर आता म्हणले संपलं, कोण आले कोण नाही काय नाही. ती आपलं ह्या खाटाखाली शिरू का त्या खाटाखाली शिरू. आता अशा वेळेस डोक्यात सेक्स नसतो, अशा वेळेस डोक्यात लफडं नसतं, अशा वेळेस फक्त एकच गोष्ट असती, मी आणि माझा जीव. काही नाही, ते वरून आहे सगळा सिग्नल. ते तुमच्या ध्यानी म्हणणे तुमचा काटा कसा काढला जाईल, कुणी काढला जाईल आणि कवा काढला जाईल. दरवाजा जसा तिने उघडला तसा जी कुऱ्हाडीचा फिरून ठोका टाकतोय म्हणा त्या रवी वंशकारने बायकोला, एका ठोक्यातच कार्यक्रम खाली, डायरेक्ट खाली. ती खाली पडली की दुसरा उंदीर, उंदीर पुढं पळतोय, उंदराच्या मागं हे पळतोय, कारण ठोका बघितल्यावर येतो निम्मा मुतला होता. तिथं कसं आहे, संबंधातून येणारे जे रस आहे त्याच्याऐवजी लगेच बाहेर आली याची. ही ठोका तसा असतो, कारण अनैतिक संबंध आहे ना. मग शी पळता पळता ती एवढूशा कमरेचं पोरगं रंगीत जिफऱ्या केलेलं, इकून इकून बाधारलेलं, त्याला काय धडे पॅन्ट घालता येईना, त्याच्या त्या मांड्या बारीक, आणि त्याला तुम्हाला सांगतो 3-4 वार इतके भयंकर केले त्या कुऱ्हाडीचे, डायरेक्ट the end. तिचा पण त्याचा पण. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. जगावं लाचार आनंदानं की फेकून द्यावं देहाचं हे लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेस, आणि करून टाकावा शेवट तुझा त्याचा आणि माझा आहे. आपली मराठी भाषा लय समृद्ध आहे, ती नाटककारांनी लिहिलेलं आहे.
कार्यक्रम करून टाकला. काय त्यावेळेस त्याला मुलं बिलं आठवली नाहीत. याचं कारण म्हणजे एकदा माणसाची सटाकली ना की विचार करणं माणसाचं बंद होतं आणि अशातून मर्डर करतो. तुम्ही ह्युमन सायकोलॉजी पण जाणून घ्या कथा ऐकत असताना. हा, आणि मग त्यांनी पश्चाताप नाही आणि काय नाही काय नाही, त्या बायकोला इडी वाकडी साडी गुंडाळली आणि जी बाजव टाकली आणि ती बाज बाहेर उडीत आणली. त्या बाजाचा आणि त्या बाईचा फोटो मी तुम्हाला थंबनेलमध्ये दाखवलेला आहे. आणि मग ती टाकली बाहेर आणि तिथून ती कुऱ्हाड घेऊन तो डायरेक्ट कुऱ्हाड थोडी गुंडाळली आणि डायरेक्ट तिथलं जे पोलीस स्टेशन आहे, सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन, तिथं हजर झाला. सांगितलं माझ्या बायकोचा आणि प्रियकराचा मी हत्या करून आत्ताच आले 10 मिनिटापूर्वी, तुम्ही मला रितसर अटक करा आणि त्याच्यासाठी काय शिक्षा आहे ती देऊन टाका म्हणला. बघा माणसं म्हणजे इतकं हेच होत्यात. आणि मग ते पोलीस बिगारा पडलं, डायरेक्ट डबल मर्डर म्हणल्यावर त्यांनी रितसर पंचनामा वगैरे केला आणि आरोपीला पकडायची काही गरज नव्हती. मला कुठं सह्या करायचे सांगा सांगा म्हणला. आणि मी जज साहेबांना सुद्धा सांगतो मला फाशी दिली तरी चालेल म्हणला, पण हे नकोच. ह्या ज्या हत्या त्यांनी केल्या, आता पोलिसांनी चार्जशीट दाखल केले आणि जज साहेबांच्या समोर हजर केला असता त्याला पहिल्यांदा पोलीस कोठडी मिळाली. कशासाठी? आणखी काही तहकीकात करायची असेल ते करू शकतात. ह्या घटनेतून एक बोध घ्यावा की बाबा हे एवढं त्यांनी केलं. आता तुम्ही म्हणता रवीचं लय बरोबर आहे आणि पूजाचं चुकलं. तुम्हाला सांगतो बऱ्याच घटनांच्या मध्ये एक कारण आहे, चूक कोणाची असू द्या, मी नाही सांगत ह्याचं चुकलं आणि त्याचं बरोबर आहे. प्रत्येक पुरुषांनी आपल्या बायकोचं समाधान होतंय का नाही हे तिला तोंडाने विचारलं पाहिजे एकांतात. तुमच्या संबंधात तुम्ही आयुष्यभर एकत्र राहणार, तुम्ही देवबामणाच्या साक्षीने लग्न केलंय, विचारतच नाही कुणी, ह्या विषय बोलायच नको म्हणतात आणि त्याचे परिणाम इतके भयानक होत्यात. तुम्हाला सांगतो, तुम्ही कमी काय म्हणेन ती म्हणेन, समजा नाही नाही म्हणे, नाही म्हणेन, हाय म्हणेन, पण त्या तेलात भजी, तेलाला ताव आला आणि त्यातून भजी काढायची असेल तर तावातल्या तेलात भजी टाकून उपयोग नाही. ह्याच्याबद्दल मी पुढच्या एपिसोडमध्ये डिटेल्समध्ये सांगेन तुम्हाला की तृप्त हे दोन्ही बाजूने जर तृप्त झाले दोघं तर त्या महिलेच्या मनात विचार येणार नाहीत की अजून जास्त टायमिंगवाला कमी व्हायचा पाहिजे. ह्या सगळ्या घटनांच्या आपण कवर नुसते मुद्दे मोजत बसणार आणि घटना ऐकत बसणार. ह्या सगळ्या मुद्द्यांच्या डीपमध्ये आत शिरलं पाहिजे तर आपल्याला ह्या सक्सेस मिळेल. आणि पुढे जे मर्डर होणार आहेत हे ऐकणाऱ्यापैकी तुम्ही सुद्धा असू शकता ना, तुम्ही सुद्धा काहींचं मॅटर असू शकतो, काही जावं देत त्याचा काही विषय नाही, पण काहींचं काय सांगावा. उद्या एखाद्याने जर चांगली गोरापान गालाची जर खुणावलं तर एखाद्याचं चप्पल नसटून जाते काय म्हणजे इथून ती बाई विषय लय गदाळी काय काय आंटी बिंटी कोणाचं काय सांगता येईल, म्हणजे कोणाच्या ऑफिसमध्ये कोण काय सांगता येईल आणि कोण कधी रेडचा ग्रीन सिग्नल करी सांगता येत नाही, घसराय काय टाईम लागतोय. त्याच्यामुळं आपण काय करू, ह्या विषयावर सुद्धा थोडंसं विस्तारपणे बोलू. आजचा भाग जर व्यवस्थित वाटला असेल तर लाईक करायला अडचण नाही, तुम्ही सबस्क्राईब तर केलेलंच आहे. रामकृष्ण हरी माऊली.